मी Chitra Katkar, तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी म्हटलं की पुरणपोळी झालीच पाहिजे. पहिल्यांदाच तुम्ही पुरणपोळ्या करत असाल तर व्हिडिओमध्ये काही खास टिप्स सांगितलेले आहेत, त्या तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता परिपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पोळ्या फसणार नाही. चला वेळ न घालवता पुरणपोळी करायला घेऊया.
त्यावर वाटी ठेवूया. वाटीचं वजन आलंय ते आपण टेर करूया. आता आपल्याला डाळ मोजून घ्यायची आहे.
इथे ही वजनाप्रमाणे 250 ग्रॅम डाळ आहे, म्हणजे ही पाव किलो डाळ आहे. वाटीच्या प्रमाणात बघितलं तर एक वाटी डाळ घेतले. ही डाळ मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालूया. ही डाळ 4 ते 5 तास भिजत ठेवते. तुम्ही रात्री भिजत घालू शकता आणि सकाळी उकडायला टाकू शकता. इथे 4 ते 5 तास झालेले आहे. डाळ छान भिजले. अशी डाळ छान भिजल्यावरती लवकर शिजते. आता ही आपण कुकरमध्ये ओतून घेऊया. इथे आपण ज्या वाटीने डाळ घेतलेली त्या वाटीने भिजत घालायला 2 वाट्या पाणी घातलेलं. आता आपण शिजायला आणखी 2 वाट्या पाणी घातले, 3 वाट्या पाणी घालते कारण मला कढण करायचं आहे. ते मी गॅस पेटवून गॅसवरती कुकर ठेवलाय. आपण गॅसवर कुकर ठेवून गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली, त्याच्यामुळे आता फेस आलेला आहे, तो फेस काढून टाकायचा. असा डाळीचा फेस काढल्याने पुरणपोळी खाल्ल्यावर पित्त होत नाही, म्हणून हा फेस काढून फेकायचा. इथे मी डाळीचा फेस काढल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केले. इथे छोटा चमचा थोडीशी हळद टाकूया. इथे 2 चिमूटभर मीठ घेतले, ते घालूया. मीठ फक्त चवीसाठी टाकायचे म्हणून थोडंसंच टाकते. इथे झाकण लावून मीडियम गॅसवरती 4 शिट्या घेऊया. पूर्वी लोक पित्तलच्या पातेल्यामध्ये डाळ उकडायचे, पण आता आपल्याला घाई असते म्हणून आपण कुकरमध्ये डाळ उकडून घेतो. इथे डाळीचं कुकर होईपर्यंत आपण पुरणाच्या पिठाची तयारी करूया. इथे आपल्याला चक्कीवाले पीठ एकदम जाड वगैरे दळून देतात आणि माझे हे लोकवन गहूच दळलेले आहेत, पण चक्कीवरचं पीठ थोडं जाडच असतं, म्हणून मी पीठ कसं बारीक घ्यायचं ते दाखवते. हे असं थोडं थोडं घेऊन हलकं हलकं पीठ चाळून घ्यायचं. पिठामध्ये जाड अशी कणिक असते म्हणून असं पूर्ण चाळायचं नाही. मी आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते पीठ चाळायची. तर मी एका पातेल्याला असं कॉटनचा पातळ कपडा बांधून घेतलाय. आता ह्या कपड्यावरती आपण असं पीठ घालून घेऊया.
इथे हा पीठ असा वस्त्रगाळ करून घ्यायचा, कपडा एकदम टाईट बांधून घ्यायचा, कारण काही झालं तरी पुरणपोळीसाठी आपल्याला गव्हाचं कणिक एकदम बारीक दळलेलं पाहिजे. चक्कीवाले काही एवढं बारीक दळून देत नाहीत. तुम्ही बघू शकता पिठामधून केवढा जाड कळणा निघालेला आहे. असा कळणा असतो म्हणून आपल्याला पुरणपोळीसाठी पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आपण ज्या वाटीने डाळ घेतली त्या वाटीने 2 वाट्या पीठ घ्यायचं आहे, म्हणजे हे पाव किलो पीठ घ्यायचं आहे. तर ही एक वाटी 150 ग्राम पिठाची झालेली आहे. अजून आपण 100 ग्राम पीठ घेऊया. असं आपल्याला पाव किलो पीठ घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला आता प्रमाण दाखवलेलं, त्या 2 वाट्या मी गव्हाचं कणिक घेतलेलं परातीत ओतून घेते. इथे 2 चमचे मैद्याचं पीठ घेतले, हे बेंडिंगसाठी घेतले, हे थोडंसं चालून घेते. ते मी चिमूटभर हळद घेतले, हळद रंगासाठी घेतले, हळद जास्त घ्यायची नाही, त्याच्याने खूपच पुरणपोळ्या पिवळ्या दिसतात. इथे चवी प्रमाणात मीठ घेतले, हे मीठ छोटा पाव चमचा आहे. आता हे सर्व पीठ मिक्स करून घेऊया. मी घेतलेलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतले, पण हे पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आपल्याला. आपल्याला ही कणिक सैलसर मळायची आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. ते 1 वाटी पाणी पूर्ण लागलेलं आहे मला, पण आता मी परत पाणी घेते त्याच्यामध्ये. इथे मी आणखी अर्धा वाटी पाणी घेतले. आता हे थोडं थोडं घालून घेते. मी तुम्हाला पाण्याचंही प्रमाण दाखवले, कारण तुम्ही नवीनच पुरणपोळ्या बनवायला घेत असाल तर तुमच्या पुरणपोळ्या परफेक्ट होतील, कुठेही पुरणपोळी फुटणार नाही किंवा बिघडणार नाही. इथे मी पीठ सैलसर मळले आणि मी हे परत अर्धा वाटी पाणी घेतलेलं, त्याच्यातलं पाव वाटी पाणी लागलं. अशा प्रकारे मला 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. इथे मी 1 पळी तेल घेतले, म्हणजे हे 4 चमचे तेल आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. पीठ मळताना असं चांगलं मळून मळून घ्या आणि पुरणपोळीचं पीठ असल्यामुळे तेल थोडं जास्तच लागतं. तेल घालून पीठ मळल्याने पुरणपोळ्या छान सॉफ्ट होतात. पुरणपोळीचं पीठ चेचून घ्यायचे, पण आता आपल्याला हाताच्या मागच्या बोटाच्या साहाय्याने असं पीठ मळून मळून घ्यायचे. इथे आपली पुरणपोळीची कणिक गव्हाची असल्यामुळे हे पीठ असं आपटून आपटून मळायचं.
ते पीठ छान सैल मळून झाले. आता हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया मुरण्यासाठी. गॅस बंद केले, कुकर खोलून बघूया. इथे मीडियम गॅसवरती 5 शिट्या घेतल्यात. गॅस मीडियम ठेवल्याने कुकरमधून डाळ उतून जात नाही. डाळ छान मऊ शिजले. इथे पातेलं घेतले, त्याच्यावर चाळण ठेवते आणि ही डाळ छान गाळून घ्यायची आपल्याला. इथे डाळ आता 5 मिनिटं नितळत ठेवूया. ही छान नितळून घेऊया.
इथे वाटी ठेवले, त्याचं वजन तुम्ही बघू शकता, 55, 54, 55 आहे. आता आपण टेअर करून घेऊया.
इथे गावठी गूळ घेतले बारीक चिरून. गूळ बारीक चिरून घेतल्याने लवकर विरघळतो. ज्या वाटीने डाळ घेतलेली त्याच वाटीने वाटी भरून गूळ घेतले, म्हणजेच हा वजनाप्रमाणे पाव किलो गूळ आहे. इथे गॅसवर कढई ठेवले, या कढईमध्ये हा गूळ घालून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी केली लवकर कढई गरम होण्यासाठी. ते डाळ मस्त शिजले आणि डाळीचं पाणी छान नितळून घेतलंय. आता हे गूळ गरम व्हायला लागले, आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. हा सतत हलवून घ्यायचा, म्हणजे गूळ आपला करपत नाही आणि चव बदलत नाही. इथे परतवण्यासाठी लांब हाताची पळी किंवा काविलता घ्या, म्हणजे हातावर शिंतोडे उडणार नाहीत. इथे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून सतत परतवत राहायचं, म्हणजे लवकर हे पुरण तयार होईल. इथे पुरण मीडियम गॅसवरती आपण परतवत आहोत आणि हातावर शिंतोडे उडू नये म्हणून असा हाताला कपडा बांधून घ्या, म्हणजे हातावर शिंतोडे उडणार नाही आणि हाताला चटके लागणार नाही. इथे तुम्ही बघू शकता मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून पटापट परतवल्यामुळे पुरण लवकर घट्ट झाले. 10 मिनिटात पुरण घट्ट झालंय. पुरण घट्ट झालेलं कसं ओळखायचं, तर ह्या पुरणामध्ये आपण ही पळी अशी उभी करून बघायची. पळी उभी राहते म्हणजे समजायचं पुरण घट्ट झालंय. इथे आता गॅस बंद करते. इथे 1 टेबलस्पून वेलची पावडर घालून घेते. इथे पाव चमचा जायफळ किसून घेते. जायफळ घातल्याने पोळीला सुगंध छान येतो आणि पोळी लवकर पचते. इथे कुठे डाळीचा कंद राहिलेला नाही, तरी पण आपण पारंपरिक पद्धतीने अशी ही डाळ परत फेटून घेऊया चाळणीमध्ये. आपल्या हाताला चटका लागू नये म्हणून मी हा मोठा तांब्या घेतलाय, तुम्ही तांब्या किंवा ग्लास घेऊ शकता.
हे डाळीचं पुरण गरम असतानाच फेटून घ्यायचं, म्हणजे पटकन फेटून होतं. इथे डाळ छान शिजल्यामुळे 5 ते 7 मिनिटांमध्ये माझं हे पुरण फेटून झालंय, तुम्ही बघू शकता. हे चाळणीचं काढून घ्यायचंय आपल्याला. तुमचं पुरण घट्ट झालं तर तुम्ही डाळ गाळलेलं पाणी थोडंसं मिक्स करून घेऊ शकता. हे असं मी चाळणीचं काढून घेते आणि हे राहिलेलं मी चाळण धुवून कढईमध्ये घेणार आहे. असा हा पुरणाचा गोळा मी तयार करून घेतलाय. आता हा मी एका डब्यामध्ये काढून घेते. तुम्ही जॉबला जाणारे असाल, तुमच्याकडे टाइम कमी असेल तर तुम्ही आदल्या दिवशी असं पुरण तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या करून खाऊ शकता. इथे पीठ मुरले, गोळे करायला घेऊया. इथे मी आणखी 2 चमचे तेल घालते. हे परत हलकंसं मळून घेते. तुम्ही बघू शकता पिठाला कशी तार आले. आता मी गोळे कसे करून घ्यायचे ते दाखवते. हाताला असं तेल लावून घेतले. हा कणकेचा गोळा घेतलाय, ह्याच्यापेक्षा पुरणाचा गोळा थोडा मोठा घेऊया. असे 2 गोळे करून घ्यायचे. आता मी तुम्हाला वाटी करून दाखवते. अशी वाटी करून घ्यायची. तुम्हाला वाटी जमत नसेल करायला तर तुम्ही लाटूनही घेऊ शकता. वाटी करताना मध्ये जाड ठेवा आणि साईडनी पातळ करा. आता इथे आपण पुरणाचा गोळा घेतलाय. तो गोळा असा आतमध्ये सरकवत जायचा आणि वरून असं पीठ सरकवायचं. आता हे असं तोंड बंद करायचं, मोदकाचं करतो तसं. हा जास्तच आलेलं पीठ काढून टाकायचं. हे हलकंसं असं दाबून घ्यायचं. अरे मी थोडे गोळे करून घेते. इथे मी तुम्हाला दुसरा गोळा भरायची पद्धत दाखवते. असं गोळ्याला तेल लावून घ्यायचं आणि असं हलकंसं लाटून घ्यायचं. हा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि असं वरती पीठ उचलून घ्यायचं, असं हलकंसं दाबून घ्यायचं. इथे मी तांदळाचं पीठ घालून घेते पोलीपाटावरती. हे पुरण भरलेला गोळा घालून घेतलाय आणि हा असा हाताने हलकासा दाबून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे होतं.
आता हा लाटून घेते. आता जास्तचं झालेलं पीठ जरा काढून टाकते बाजूला. हे लाटताना लाटणी हलकीशी फिरवायची. तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी करत असाल तर पुरणपोळी थोडी जाड ठेवा, म्हणजे पुरणपोळी भाजताना फुटणार नाही. तुम्ही बघू शकता पुरणपोळी छान लाटून घेतले आणि परिपूर्ण सगळीकडे पुरण पसरलेलं आहे पोळीला.
अशी आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे.
तुम्ही बघू शकता चपातीसारखीच पातळ लाटून घेतले. इथे मी तुम्हाला पुरणपोळी लाटण्यासाठी सोपी पद्धत दाखवते. असा कॉटनचा कपडा किंवा ब्लाऊज पीस घेऊन तुम्ही पोलीपाटाला घट्ट बांधून घ्या. कुठेही कपड्याला सुरकुत्या नाही आल्या पाहिजेत, कपडा घट्ट बांधून घ्या. कपड्याला सुरकुत्या आल्या तर पुरणपोळीलाही लाटताना सुरकुत्या येतात, त्यासाठी कपडा आपल्याला घट्ट बांधून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला पोळी लाटायची दाखवते. ही पोळी हलकीशी दाबून घेऊया. ह्या गोळ्याला मी पीठ लावून घेतले, आता हा हलकासा दाबून घेते. आता हे लाटण्यासाठी आपल्याला असं फक्त पोलीपाट सरकवत जायचं, म्हणजे आपल्याला पुरणपोळी उचलायची गरज नाही. असं पोलीपाट फिरवून पुरणपोळी लाटून घेतले म्हणजे आपल्याला पुरणपोळी उचलावी पण लागत नाही आणि पटकन लाटली जाते. आता वरती जास्तचं पीठ झालेलं असं झटकून टाकूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुसरी पद्धतही मी तुम्हाला दाखवलेली आहे. इथे आपला तवा छान गरम झालाय. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवले. साईडने थोडंसं तूप सोडून घेऊया. इथे मी तव्याला सर्वीकडे तूप पसरवून घेते. तव्याला सगळीकडे तूप पसरवून घेतल्याने तव्यावरती पुरणपोळी टाकल्यावर ती पोळी चिटकत नाही. इथे आपण ही पोळी लाटून घेतलेली, तर खालच्या बाजूला पीठ थोडं जास्त असतं म्हणून आपण अशी ही पोळी उचलून तव्यावरती टाकून घेऊया आणि वरच्या बाजूला पीठ असतं ते असं झटकून टाकूया. ही पिठाची खालची बाजू आपण वरती टाकले, त्याच्यामुळे असं पीठ हलकंसं झटकून घेऊया. आता आपण पोळी पलटूया. एक मोठा चमचा तूप घालते.
तुम्ही बघू शकता पुरणपोळी कशी मस्त टम्म फुगलेली आहे.
ही दुसरी बाजू पलटी केली, इथे पण तूप लावते.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पुरणपोळी कशी टम्म फुगलेली आहे.
आता ही पोळी आपण काढून घेऊया.
मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्ही पण ह्या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा, तुमची पुरणपोळी परफेक्ट बनेल. आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.